कोल्हापूर जिल्ह्यातून एक धक्कादायक खुनाची घटना समोर आली आहे. पोर्ले तर्फ ठाणे, तालुका पन्हाळा येथे निटवडे रोडवर पूर्व वैमनस्यातून सैन्य दलातील जवानाने दांडक्याने आणि अवजड हत्याराने मारहाण करून विकास आनंदा पाटील वय 40, राहणार पोर्ले तर्फ ठाणे याचा खून केला आहे. रविवारी सायंकाळी 7च्या सुमारास शेतातील वस्तीवरून जनावरांच्या धारा काढून घरी जात असताना विकास यांच्या आईसमोरच खुनी हल्ल्याची घटना घडली आहे. हल्लेखोर युवराज शिवाजी गायकवाड वय 40, राहणार पोर्ले तर्फ ठाणे याच्यासह अनोळखी दोघे घटनास्थळावरून फरार झाले आहेत. सैन्य दलात पंजाबमध्ये कार्यरत असणारा युवराज गायकवाड आणि पोर्ले तर्फ ठाणे येथे शेती करणारा विकास पाटील या दोघांमध्ये पूर्वीपासूनच वाद होता. फेब्रुवारी महिन्यात दोघांमध्ये हाणामारी देखील झाली होती. त्यानंतर ड्युटीवर गेलेला युवराज शनिवारी रात्रीच सुट्टीवर गावी आला होता. रविवारी सायंकाळी शेतातील कामे आणि जनावरांच्या धारा काढून विकास आईला दुचाकीवरून घेऊन घरी निघाला होता. निटवडे रोडवर कमानीजवळ वाटेत येताच तिथे थांबलेल्या युवराज आणि अनोळखी दोघांनी विकासाची दुचाकी अडवली. खाली पाडून त्याच्यावर काठी आणि अवजड हत्याराने हल्ला चढवला. अडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या आईला ढकलून हल्लेखोरांनी विकासाला बेदम मारहाण केली आणि यामध्येच त्याचा मृत्यू झाला. 3 महिन्यापूर्वी झालेल्या वादानंतर युवराज याने कट रचून विकासचा काटा काढल्याची चर्चा ग्रामस्थांमधून सुरू आहे. हल्ल्यानंतर युवराज गायकवाड याच्यासह 2 साथीदारांनी पलायन केले. अन्य दोघांनी तोंडाला मास्क लावले होते, त्यामुळे त्यांची ओळख पटलेली नाही. हल्लेखोरांची ओळख पटवून त्यांच्या अटकेसाठी 2 पथके रवाना झाल्याची माहिती पन्हाळा पोलिसांनी दिली आहे. युवराज आणि विकास यांच्यात नाजूक संबंधातून वाद होता अशी चर्चा असून हा संघर्ष मागील अनेक वर्षापासून सुरू होता अशी चर्चा गावातून आहे.